नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या चौदा जानेवारी बुधवार आणि या दिवशी आलेली आहे मकर संक्रांती. त्यामुळे तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. मकर संक्रांती हा दिवस इंग्रजी वर्षातील पहिलाच सण मानला जातो आणि ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य जेव्हा एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो त्याला संक्रांती असं म्हणतात. आणि या संक्रांतीपासून आपल्या आयुष्यात चांगल्या दिवसांची सुरुवात होते, वाईट काळ दूर होतो आणि देवतांच्या दिवसांची सुरुवात होते. तसेच धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी स्वर्गाचे दरवाजे उघडतात आणि केलेले पुण्य दान उपाय हे इतर दिवसांच्या तुलनेत अधिक फलदायी ठरतात. यावर्षी मकर संक्रांतीला तब्बल एकशे आठ वर्षानंतर दुर्मिळ योग निर्माण झालेला आहे, कारण संक्रांतीला एकादशी तिथी सुद्धा आलेली आहे. त्यामुळे हा दिवस अत्यंत शुभ आणि महत्त्वपूर्ण मानला जातो आणि या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे जो तुम्ही उद्या बुधवार मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी करू शकता. आणि या उपायामुळे सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरातील वाद, इडापिडा, नजरबाधा दूर होऊन माता लक्ष्मी साक्षात प्रसन्न होईल आणि घरात अखंड सुख, शांती, समृद्धी कायम राहील. तर हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा आणि हा दिवा कुठे लावायचा याबद्दलची संपूर्ण सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तसेच खाली असलेल्या हाईप बटनवर सुद्धा क्लिक करा. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला उद्या मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी बारा वाजण्याच्या आधी करायचा आहे. आणि या दिवशी आपण एका दिव्याचा उपयोग करणार आहोत जो महाशिवपुराणामध्ये सांगितलेला उपाय आहे. त्यामुळे प्रत्येकाने हा दिवा आवर्जून लावावा, कारण या दिव्यामुळे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तसेच घरातील इडापिडा, नजरबाधा आणि सर्व प्रकारच्या अडचणी दूर होऊन कुटुंबाची सुख, शांती, समृद्धीही कायम राहते. आपल्या हिंदू धर्मात मकर संक्रांती हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो आणि या दिवशी सुगडांचं पूजन, हळदी कुंकू करणे तसेच तिळगुळ देणे यासारखे उपक्रम केले जातात, कारण तिळाला अत्यंत महत्त्व आहे. आणि असं म्हटलं जातं की तिळामुळे शनिदेव आणि सूर्यदेव हे प्रसन्न होतात. तसेच राहू, केतू आणि शनी दोष दूर होतात आणि घरात सुख समृद्धी येते. त्यामुळे या दिवशी हा उपाय करणे अत्यंत शुभ ठरते. उद्याच्या दिवशी हा उपाय करण्यासाठी तुम्हाला लवकर उठून स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नानाच्या पाण्यात थोडेसे पांढरे तीळ आणि थोडीशी हळद घालून स्नान करावे आणि त्यानंतर पिवळा रंग सोडून कोणतेही इतर स्वच्छ कपडे तुम्हाला परिधान करायचे आहेत. त्यानंतर सूर्यदेवाला जल अर्पण करणे हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
हे जल अर्पण करत असताना त्यामध्ये थोडेसे तीळ, हळद, कुंकू, अक्षदा यांचा समावेश करून ओम गृणीत सूर्याय नमः हा मंत्र म्हणत अर्पण करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्या देवघरातल्या सर्व देवांची विधिवत पूजा अर्चा, धूपदीप, अगरबत्ती करून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही हा दिवा ठरलेल्या ठिकाणी लावून हा उपाय पूर्ण करायचा आहे. या उपायामुळे आपल्या घरातील दारिद्र्य, अडचणी, शत्रूंचा त्रास, वाईट कर्म, वाईट भोग सर्व संकट दूर होतात. घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर होऊन सुख समृद्धी कायम राहते आणि आपल्या कुटुंबाची, मुलांची, पतीची सतत भरभरून प्रगती होते. त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्कीच करून बघायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला दोन दिवे लागणार आहेत. तर तुम्हाला काय करायचं आहे, दोन मातीच्या पणत्या ज्या असतात तर त्या तुम्हाला घ्यायच्या आहेत किंवा तुमच्याकडे इतर धातूंचे दिवे असतील तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्ही अगदी कणकेचे दिवे सुद्धा बनवले तरीही चालेल. यानंतर काय करायचं आहे, दोन प्लेट घ्यायचे आहेत आणि या दोन प्लेटमध्ये आपल्याला हळद, कुंकू आणि तूप मिक्स करून एक स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर त्यावरती तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि या दोन्ही स्वस्तिकावरती तुम्हाला हे तांदूळ ठेवायचे आहेत. थोडे थोडे तांदूळ जे आहेत तर ते तुम्हाला या प्लेटमध्ये स्वस्तिकावरती अर्पण करायचे आहेत. आणि त्यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे आणि तूप नसेल तर देशी तूप सुद्धा तुम्ही घालू शकता. देशी तूप तुम्ही घालणार असाल तर त्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे. शुद्ध गाईचं तूप असेल तर हळद टाकण्याची गरज नाही. त्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला जोडवात करून लावायचे आहे आणि असे हे दोन्ही दिवे तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचे आहेत आणि आपल्या देवघरासमोर ठेवूनच प्रज्वलित करायचे आहेत. आणि या दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर पांढरे किंवा काळे तीळ टाकायचे आहेत. दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर पहिला दिवा तुम्हाला उचलून सूर्यदेवासमोर ठेवायचा आहे. तुमच्या बाल्कनीमध्ये जा, टेरेसवरती जा, जिथे तुम्हाला तुमचा तुमच्या घरातून सूर्य दिसतो तर त्याच्या समोर तुम्हाला सूर्याकडे ह्या दिव्याची वात करून हा दिवा लावायचा आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला ओम सूर्य देवाय नमः किंवा ओम सूर्याय नमः हा मंत्र अकरा वेळेला म्हणायचा आहे आणि सूर्यदेवाला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातील गरिबी, दरिद्रता ही दूर होऊ दे, घरात सुखाचे आनंदाचे दिवस येऊ देत अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करून सूर्यदेवाला तुम्हाला एक दिवा सकाळी लावायचा आहे. आता सकाळी आठ वाजेपर्यंत हा दिवा जर तुम्हाला लावता आला तर आठ पर्यंत लावण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा आणि जर तुम्ही जल सुद्धा अर्पण करणार आहे तर तेव्हा सुद्धा आठ पर्यंतच तुम्हाला हे जल म्हणजेच अर्घ्य जे आहे तर ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. आणि हा उपाय जर तुम्ही केला तर स्वतः तुम्ही चमत्कार पाहू शकता. तुमच्या घरातील सर्व काही जे दोष आहेत तर ते दूर होतील, घरामध्ये एक आनंदाचं वातावरण जे आहे तर ते निर्माण होईल आणि तुमच्या सर्व इच्छा मनोकामना या देखील पूर्ण होतील. आणि यानंतर जो दुसरा दिवा असणार आहे तर हा दिवा तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर लावायचा आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता तेव्हा जी उजवी साईड असणार आहे तर त्या उजव्या साईडला हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर येऊन एक वेळेला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे आणि त्याची फलश्रुती सुद्धा तुम्हाला पठण करायची आहे. आणि यानंतर दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुमच्या घरातील जे काही दरिद्रता आहे, इडापिडा आहे तर ती निघून जाऊ दे आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर कायम टिकून राहू दे अशी मनोभावे तुम्हाला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे.
त्याचबरोबर तुम्हाला या मकर संक्रांतीच्या दिवशी तुमच्या देवघरामध्ये जो दिवा तुम्ही नेहमी लावता तर त्या दिव्यामध्ये तुम्हाला तिळाचं तेल घालायचं आहे. या दिवशी तिळाच्या तेलाला खूप जास्त महत्त्व असतं. तुमच्याकडे तिळाचं तेल नसेल तर तुम्ही दिव्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत. आणि या दिवशी देवघरामध्ये तीळ टाकून जर दिवा लावला तर आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होते आणि म्हणून तुम्हाला अशा पद्धतीने हे दिवे आपल्या घरामध्ये उद्या मकर संक्रांतीला नक्की लावायचे आहेत. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.